सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भीमसेनी कापराचे असे उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यातील जे काही संकट असतील, अडीअडचणी असतील, घरात वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही ग्रहमान तुमचे वाईट असेल, घरात मुलं मोठी झालेली असतील, मुलगा असो मुलगी, योग्य ठिकाणी त्यांचं स्थळ जुळून येत नसेल, घरात मुलांची प्रगती अडलेली असेल, काही ना काही अडीअडचणी येत असतील, पती पत्नीमध्ये वादविवाद निर्माण होत असतील, कुणी शत्रू त्रास देत असेल, कुणाची नजरबाधा तुमच्या घराला तुमच्या वास्तूला होत असेल, तर आज असे उपाय मी भीमसेनी कापराचे सांगणार आहे. शंभर टक्के तुम्हाला लाभ नक्की होणार आहे. भीमसेन कापूर प्रत्येकाकडं असतोच, नसेल घेऊन या, तुम्हाला पूजेच्या दुकानात सर्व काही मिळून जाईल. त्याच ठिकाणी भीमसेन कापूरसुद्धा मिळून जाईल. भीमसेन कापराला आकार नसतो. हा भीमसेन कापूर आपल्या घरातील वास्तुदोष, जी काही नकारात्मकता असते ती संपूर्ण दूर करण्यासाठी शंभर टक्के प्रभावी ठरत असतो. म्हणून जेव्हा पण तुम्ही वापराल कापूर तेव्हा भीमसेन कापूरच वापरा. या उपायांसाठी तुम्हाला भीमसेन कापूरच लागणार आहे. आपला असा बराच खर्च होतो, भीमसेन कापरासाठी थोडा का होईना खर्च नक्की करा. महिलांनो, शंभर टक्के लाभदायकच ठरणार आहे. तुमच्या घरातल्या ज्या अडीअडचणी असतील, कितीही कठीण काळ चालू असू द्या तुमच्या मागे, सात दिवसांच्या आत तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. मी तर म्हणेल एका दिवसात तुम्हाला दैवी अनुभव नक्की मिळतील. तर कितीही अडीअडचणी असू द्या, प्रत्येक महिलेने आपल्या घरादारासाठी भीमसेन कापराचे हे उपाय नक्की करा. माझ्या दादांनी जरी केले तरीही चालेल. तुमचं ऑफिस असेल, दुकान असेल, तुमचा व्यवसाय असेल, तिथं सुद्धा हे भीमसेन कापराचे उपाय तुम्ही करू शकता. लाभ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, काही नुकसान होणार नाही, चांगलंच होणार आहे. भीमसेन कापराचे हे उपाय प्रत्येकाने करायचे आहे. घरात अडीअडचणी असतील महिलांनो, घरात नकारात्मकता वा वाटत असेल, घर स्वतःचं असो किंवा भाड भाड्याचं असो, आपण प्रत्येक घरात म्हणजे तुम्ही भाड्याने राहत असाल तिथंसुद्धा तुम्हाला हे उपाय करायचे आहे आणि स्वतःची वास्तू असेल तिथंसुद्धा उपाय करायचे आहे. तुम्ही जिथं राहता तिथं आपण हे उपाय नक्कीच करावे. तर आता सात दिवसांचा पहिला उपाय सांगत आहे महिलांनो, कितीही अडीअडचणीत असाल, घरात तुमच्या पती पत्नीमध्ये वादविवाद असतील, मुलांच्या प्रगतीत अडथळे येत असतील, मुलांचं आरोग्य किंवा घरातल्या व्यक्तीचं आरोग्य नीट राहत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, तुमच्या घरात पैशांविषयी तुम्हाला आर्थिक अडचण असेल, घरात पैशांविषयी अडचणी असतील तर भरपूर म्हणजे अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. आपले प्रत्येक स्वप्न आपलं मन मारून आपल्याला राहावं लागतं. म्हणून महिलांनो, अशा अडचणीत जर तुम्ही असाल तर सात दिवसांचा हा कापराचा उपाय नक्की करा. करून तर बघा काय फरक जाणवतो, तुम्हीच मला सांगाल की ताई चांगला रिझल्ट दिसून आला. तर काय करायचंय, सात दिवस लगातार हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. दिवे लागणीला साडेसहा ते साडेसात, माझ्या काही महिला ऑफिसवरून येतील, आठ साडेआठपर्यंत केला हा उपाय तरीही चालेल. हातपाय धुवून घ्यायचे, दिवा अगरबत्ती नीट करून घ्यायची आणि तुम्हाला घराच्या बाहेर उंबरठ्या बाहेर जायचं आहे. मातीची पंती घ्यायची आहे, साधी स्वच्छ धुवून घ्या मातीची पंती आणि त्या मातीच्या पंतीत तुम्ही जिथून घरात प्रवेश करता त्या बाजूला आपल्याला हा उपाय करायचा आहे. बाहेर बसून घेतलं तुम्ही किंवा उभं राहून केला तरीही चालेल. मातीची पंती घ्यायची, त्यात भीमसेन कापराच्या दोन वड्या, किमान दोन वड्या तरी तुम्हाला रोज लागेल आणि दोन लवंगा लागणार आहे. आधी हा उपाय करण्याआधी एक दोन मिनटं तरी गाईच्या तुपात तो भीमसेन कापूर तुम्हाला बुडवून घ्यायचा आहे. नुसतं थोडं तूप जरी लावून घेतलं भीमसेन कापराला तरीही चालेल. थोड्याशा गाईच्या तुपात भीमसेन कापूर बुडवून घ्यायचा आणि मग त्या मातीच्या पंतीत तुम्हाला दोन कापराच्या वड्या जाळायच्या आहे आणि त्यावर फुलाच्या दोन लवंग जाळायच्या आहे. रोज संध्याकाळी सात दिवस हा उपाय करायचा आहे. उपाय करताना तुम्हाला ज्या अडीअडचणी आहे, ज्या तुम्हाला समस्या आहे, तुमच्या कुलदेवीला माता लक्ष्मीला तुम्हाला बोलून दाखवायचे आहे आणि मग त्या कापरासोबत दोन लवंगा जाळायच्या आहे. बाहेर बसून हा उपाय करा किंवा उभं राहून, पण तुम्हाला बाहेरच करायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर जिथून आपण सगळे प्रवेश करतो घरात त्या जागी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काही नाही, फक्त दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या रोज लगातार सात दिवस जाळा. बघा, दोन मिनिटाचंच काम आहे पण अनुभव सिद्ध हा उपाय आहे. तुम्हाला फरक लगेच दिसून येईल. घरात कितीही अडीअडचणी असू द्या, घरात पैशांविषयी अडीअडचणी असतील तर हा उपाय महिलांनो जरूर करा. बघा, अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. तुमचं घर सोडून माता लक्ष्मी कधीच जाणार नाही. गाईच्या तुपात भिजवलेला कापूर आणि त्यावर दोन लवंग, माता लक्ष्मीला प्रार्थना करा. तुमच्या ज्या समस्या असतील देवी आईला बोलून दाखवा आणि हा उपाय करायचा आहे. नंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी ती पंती धुवून घ्या, पुन्हा त्यात याच प्रकारे कापूर आणि लवंग जाळायचे आहे. किमान सात दिवस तरी नक्की हा उपाय करा. उद्या शुक्रवार आहे, शुक्रवार ते शुक्रवार करून तर बघा, अनुभव तुम्हीच मला सांगाल.
हा उपाय सात दिवस तुम्ही तुमचं दुकान असेल, ऑफिस असेल तिथंसुद्धा करू शकता. तुमच्या वास्तूत पण हा उपाय करा आणि तुमचं दुकान वगैरे असेल तिथंसुद्धा उपाय केला तरीही चालेल. बघा, तुमच्या वास्तूतील बरेचसे असे वास्तुदोष असतील, काही वेळा वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, त्यामुळे सुद्धा भरपूर अडीअडचणी येतात. म्हणून तुपात भिजवलेला कापूर लगातार सात दिवस आपल्या मुख्य उंबरठ्याशी नक्की जाळा, अनुभव नक्की येईल तुम्हाला. जे काही पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, कुणाची नजरबाधा तुमच्या घराला होत असेल, मुलाबाळांची थोडी प्रगती झाली की कुणाची कुणाची नजर लागत असेल तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना, तर नक्कीच नजरबाधा दूर होईल, घरातली नकारात्मकता दूर होईल, वास्तुदोष पितृदोष नष्ट होतील आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातल्या लक्ष्मीला सुद्धा आरोग्य येईल. काही वेळा पितृदोषामुळे, वास्तुदोषामुळे घरातल्या स्त्रीचं सुद्धा आरोग्य नीट राहत नाही, घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तींचं आरोग्य बिघडतं आणि मग बिनकामाचा पैसा सुद्धा खर्च होतो आपला आरोग्य नीट नसल्यामुळे. मग अशा पद्धतीने तुम्ही कापूर जाळून तर बघा, खूप छान अनुभव येईल, तुमच्या घरात पैसा येईल, पैसा टिकून राहील, अखंड लक्ष्मी नांदेल, अन्न धान्य पैसा ऐश्वर्य कशालाच कमी राहणार नाही. हा उपाय महिलांनो सात दिवस नक्की करा. त्याचबरोबर तुमच्याकडं कापूरदानी असेल तर संध्याकाळी एक कापराची वडी कापूरदानीमध्ये ठेवून दिली, त्या सुगंधाने सुद्धा आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक व्हायला बरीचशी मदत होते. पण कापूरदानीत बरेचसे लोक कापूरदानी वापर करत नाही, आपण कापूर जाळण्यालाच आपण जास्त महत्त्व देत असतो. तुमच्याकडं कापूरदानी असेल तर एखादी वडी संध्याकाळी नक्की ठेवून देत जा, त्या सुगंधाने सुद्धा घरातलं वातावरण पवित्र होतं. आणि तुम्ही जर रोज आरती करत असाल तर मी म्हणेल रोज आरती करा. कापूर भीमसेन कापराचा एक तुकडा जरी देवांसमोर जाळला यामुळे सुद्धा घरातलं वातावरण सकारात्मक होतं. आता रोज प्रत्येकालाच कापूर आरती करायला जमत नाही, मग तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा आपल्या स्वामींची आरती करत असाल गुरुवारी तर नक्कीच कापूर आरती नक्कीच करावी. या तीन वारी तरी मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या तीन वारी तरी कापूर आरती नक्की करा आणि भीमसेन कापराची आरती करायला सुरुवात करा. तुम्हाला खूप छान अनुभव येतील, घरातलं वातावरण पवित्र होईल, सकारात्मक होईल. त्याचबरोबर तुमच्या पती पत्नीमध्ये जर वाद निर्माण होत असतील, काही ना काही किरकोळ कारणावरून भांडणं होत असतील, घरात प्रेमाचं वातावरण नसेल तर काय करायचं आहे, पती पत्नी दोघांच्या उशीखाली एक एक कापराची वडी ठेवून तुम्हाला झोपी जायचं आहे.
तुम्ही दोन तीन दिवस जरी हा उपाय केला ना, एक दिवस करून तर बघा तुम्हाला काय अनुभव येतो. तुम्ही पती पत्नीने पत्नीने जरी हा उपाय केला, तुम्ही स्वतःच्या उशीखाली सुद्धा एक कापराची वडी ठेवायची. पतिदेवांच्या उशीखाली सुद्धा रात्री झोपताना काप कापराची वडी ठेवायची. सकाळी उठायचं, आंघोळ झाल्यानंतर त्या उशी खालून तो कापूर काढून घ्यायचा आणि मातीच्या पंतीत तुम्हाला एखाद्या कोपऱ्याला जाळून टाकायचा आहे. खूप छान अनुभव येतील. तुमच्यात जो दुरावा निर्माण झालेला आहे, काही कारणास्तव तुमच्यात कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, ते संपूर्ण नष्ट होईल आणि तुमचं मन प्रसन्न राहायला लागेल आणि तुमच्या पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होईल. असा हा उपाय आहे. दोन तीन दिवस हा उपाय करून तर बघा. तुम्ही नेहमी जरी केला तरीही चालेल, पण दोन तीन दिवसातच तुम्हाला चांगला अनुभव येईल. महिन्यातून दोन तीन दिवस हा उपाय नक्की करत जा महिलांनो. दोन दिवस जरी केला ना तरीही चालेल. पती पत्नीच्या उशीखाली एक एक कापराची वडी ठेवायची. स सकाळी उठून आंघोळ झाल्यानंतर ती कापराची वडी जाळून टाकायची. बघा, खूप छान अनुभव येईल. तुमच्या पती पत्नीमधील वाद नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर तुम्हाला जर तुमच्या घरात खूप नकारात्मकता वाटत असेल तर काय करायचं, मातीच्या चार पंत्या घ्यायच्या आहे तुम्हाला. मातीच्या घ्या किंवा काचेच्या असतील, लहान लेकरं बाळं असतील तर मग मातीच्या घेतल्या तुम्ही तरीही चालेल. काचेच्या वगैरे घेऊ नका, लेकरांचा वगैरे हात लागेल. मी तर म्हणेल वरती ठेवा, म्हणजे लेकरांचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. चार मातीच्या किंवा काचेच्या तुम्हाला छोट्या छोट्या वाट्या घ्यायच्या आहे. भीमसेन कापराचा एक तुकडा घ्यायचा आहे, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि थोडंसं जाडं मीठ घ्यायचं आहे. या तीन गोष्टी नक्की घ्या महिलांनो. समुद्री मीठ, जाडं मीठ, एक तुरटीचा खडा, एम एक भीमसेन कापराचा खडा, या तिन्ही गोष्टी चारही वाट्यांमध्ये ठेवून तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. चार रूमचं घर असेल, एका एका रूममध्ये एक एक वाटी ठेवून दिली. छोटं घर असेल तर चारही कोपऱ्यांना त्या वाट्या ठेवून द्या. पंधरा दिवसांनी त्या वाटीतलं साहित्य पाण्यात टाकायचं, वाटी स्वच्छ धुवून घ्यायची, पुन्हा त्या तिन्ही वस्तू ठेवायच्या आणि पुन्हा चारी दिशांना त्या गोष्टी ठेवून द्यायच्या. कधीच कुणाची नजरबाधा तुमच्या घराला कुणाचीच नजरबाधा लागणार नाही. कुणी येत असेल तुमच्या घरात आणि वातावरण नकारात्मक होत असेल, अशा गोष्टी जर तुम्हाला वाटत असेल, कुणी शत्रू असेल, तुम्हाला त्रास देत असेल, घरातलं वातावरण नकारात्मक हो वाटत असेल तुम्हाला, तर या गोष्टी नक्की करा. घरा स्वतःची वास्तू असू द्या किंवा भाड्याची असू द्या, तुम्ही हा उपाय तुम्ही दोन्ही वास्तूमध्ये करू शकता. चारी दिशांना या तीन वस्तू मातीच्या किंवा काचेच्या वस बाऊलमध्ये ठेवून द्या. पंधरा दिवसांनी पुन्हा ती वाटी धुवून घ्यायची, पुन्हा या वस्तू ठेवायच्या.
तुमच्या घरातलं वातावरण कायम सकारात्मक आणि पवित्र राहील. दैवी शक्तिमय तुम्हाला अनुभव यायला लागतील. नकारात्मकता अजिबात उरणार नाही आणि घरात भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. मुलांच्या रूममध्ये जरी ठेवलं ना, मुलांना अभ्यासात, नोकरीत वगैरे काही अडीअडचणी येत असतील त्यासुद्धा नष्ट होईल. खूप छान अनुभव येईल. मुलांची प्रगती व्हायला सुरू होईल. मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल. त्या वासाने सुद्धा घरातलं वातावरण पवित्र आणि सकारात्मक होतं. म्हणून हे उपाय महिलांनो नक्की करा. त्याचबरोबर ज्या घरातल्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडीअडचणी येत असतील त्यांनी काय करायचंय, हा उपाय मुलगा किंवा मुलगी स्वतःसुद्धा करू शकता. आता मुलगा मुलगी जवळ नसेल, त्यांना जमत नसेल, आई वडिलांनी केला हा उपाय तरीही चालेल. तर काय करायचंय, आठवड्यातून एकदाच हा उपाय करायचा आहे. मंगळवार किंवा शुक्रवार, तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी जरी हा उपाय केला तुम्ही तरीही चालेल. अकरा फुलाच्या लवंग हळद ओली करून घ्यायची, थोडंसं पाणी टाकायचं हळदीत, थोडीशी हळद ओली करायची, त्यात अकरा लवंग भिजवून घ्यायच्या त्या हळदीत थोडंसं पाणी टाकून हळदीत, आणि त्या हळदीच्या लवंगा करून घ्यायच्या तुम्हाला. आणि मातीच्या पंतीवर तुम्हाला किंवा तुमचं असेल मातीचं भांडं ज्यात तुम्ही नेहमी कापूर जाळता, देवी आई समोर देवीची आरती करता, त्यात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, त्या मातीच्या भांड्यात थोडासा भीमसेन कापूर जाळायचा आहे आणि त्यावर एक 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 लवंग तुम्हाला ती हळदीत ओली केलेली लवंग तुम्हाला जाळायची आहे. जाळताना अशीच टाकून देऊ नका. तुमच्या कुलस्वामिनीचा तुम्हाला मंत्र जपायचा आहे किंवा ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः, तुम्हाला जो मंत्र जपता येत असेल तुमच्या कुलदेवीचा तो मंत्र जपायचा आहे आणि ती हळद हळदीत ओली केलेली लवंग त्या कापूरसोबत तुम्हाला जाळायची आहे. खूप छान अनुभव येतील. काही ग्रहमान वाईट असतील, कुंडलीत दोष असतील किंवा काही काही कारणांवरून तुमच्या घरातील लेकरा बाळांचं लग्नाकार्यात अडचणी येत असतील, संपूर्ण अडीअडचणी दूर होतील आणि योग्य ठिकाणी योग्य मुलाशी किंवा योग्य मुलीशी तुमच्या मुलांचं लग्न नक्की जुळून येईल आणि लवकरात लवकर देवी आईच्या कृपेने तुमच्या घरात मंगल कार्य घडून येईल. असे हे कापराचे छान उपाय आहे, नक्की करा, अनुभव नक्की येईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.